नमस्कार मंडळी. तर काय करू राहिली स्वामिनी?
स्वामीनी खेळती आता.
खेळती आहे ना?
हा.
तुझ्या आत्या म्हणत्या की स्वामिनीला रोज दाखवा. हा, म्हणून आता रोज दाखवू तुला. हा, हाय कर बर बाई आत्याला, हाय कर. हा, हाय कर आत्याला. आत्याला म्हणा काय चाललं म्हणा आत्या. हा, काय आत्याला म्हण तुम्ही कधी येणार आहे आमच्या घरी? तर सोनूच्या मम्मीचा चालला इकडं स्वयंपाक.
माझ चालला स्वयंपाक. सोनूचा डब्बा करून द्याला आता गोबीची भाजी आणि चपाती.
अच्छा,
संपलेली त्यातली भाजी सोनूची होती.
सोनू पुरतीच केली आहे ना?
हा.
तर त्याचा डबा गिबा भरून त्याला शाळेत पाठवून दिलं. त्याची चालू आहे पेपर आणि आजचा सेकंड लास्ट पेपर होता.
आता नाही, उद्या लास्ट आहे.
आज सेकंड लास्ट होता ना? सोनूच्या मम्मीला काही सेकंड लास्ट म्हणजे कळत नाही. भाजी काय करू राहिली?
आज शेपू पालकाची भाजी करू राहिले मी. आधी चपात्या टाकून घेते आणि मग भाजी करते.
बर.
आमच्या शारदा काकूना मला काल थोडी शेपूची पालकाची भाजी आणून दिली यांच्या काकूना.
हा, मग मै काकूनी देणार तर कोण देईन तुला?
सांगू राहिले मग मोठ्या पानाना.
त्यात काय मोठेपणा सांगायचा? माय माऊली लेकाला देतच असती.
बर, सोनूना पूजा बी केलेली पा.
हा, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि इकडं बघा, आपल्या घराचं काम झालेलं आहे. सलापचे ज्या प्लेट वगैरे राहत्या ते काढतील ते आता आठ चार दिवसांना. फक्त आता प्लास्टर राहिलं आणि मग इथं एक लोखंडी दरवाजा बसायचा आहे आणि झालं मग कामच झालं आपलं. पण हे एवढं सामान उरलं आपलं, या दीड एक हजार विटा आहे. बाकीचं बी सामान आहे, लोखंड आहे, रेती, खडी सगळंच उरेल आहे. याच्यात काय करावं ते सांगा. आठ दहा दिवसाच्या नंतर आमच्याकडं पाऊस पडला तर सगळीकडं परत हिरवगार झालं पहा. आणि मला बी याच्यावर पाणी मारायचं काम वाचलं आता. पावसाळ्यात घर बांधायचा हाच फायदा आहे, अर्धे दिवस तुम्हाला पाणी मारायचं काम नाही. हे टॉयलेट बाथरूम आहे आणि इकडं जे आहे ना तर ही मायसाठी आपण चुलीसाठी रूम केलती पाई. लहानशीक रूम होती मस्त, चुलीसाठी केलती. पण ताई म्हणल्या की याला स्टोअर रूम करा तुम्ही, तर मग ही स्टोअर रूम केली. तर आपण काय करू, जे सामान उरेल आहे ना त्याच्यामध्ये मायसाठी तर एक मस्त छोटीशी रूम काढू चूल वगैरे पेटवासाठी. काय म्हणणं आहे तुमचं ते कमेंटमध्ये सांगा मला, बरोबर करतोय का तर. आणि हे एक पार्सल आलं आपल्याला, आपल्या सबस्क्रायबर ताई आहे, खंडाळा जिल्हा सातारा येथून त्यांनी पाठवलेलं आहे. उघड ग.
कोणतं सातारा सोनूच बाप्पा?
जाता साताऱ्याला ग बाई साताऱ्याला.
कोणत्या साताऱ्याला?
मोठं सातारा कोल्हापूर जवळ.
काऊन की इथं बी सातारा नाही का संभाजीनगरला?
कुठं? हा, आमच्या इथं बी एक सातारा आहे बरं का, संभाजीनगरला लागून खंडोबाचं सातारा आहे.
हा म्हणून विचारलं. हा खंडोबाचं.
तर हे केसाला लावायचं तेल आहे. म्हणजे कोणाचे काही केस गळती वगैरे होत असली, केसाच्या काही समस्या असल्या तर तर त्या ताई म्हणल्या की हे तेल वापरा आणि तुमचे जे व्हिडिओ पाहणारे मंडळी आहेत त्यांना बी सांगा. तर आपण पहिलं याला वापरू आहे का नाही?
हे बा माझे केस असे छोटे आहे, पहिले मीच वापरून घेते.
तर डोईफोडीताई तुमची बॉटल मिळाली, आता एक महिना वापरू आणि मग तुम्हाला पण आणि सगळ्यांना रिझल्ट सांगू आपण.
बरोबर आहे.
कारण सोनूची मम्मी लय टेन्शन घेते बरं का बऱ्याच वेळेस केसाचं.
बऱ्याच वेळेस ना टेन्शन मध्येच राहते मी. माझे केस खरंच चांगले होते मंडळी, पण मागं काय झालं काय माहिती, लय केस गेले तर आता लगे एवढी बारीक वेणी येते आणि एवढीच आहे.
बर,
कमीत कमी नाही वाढे ना तर जागच्या जागी दाट तरी झाले पाहिजे.
तर वापर आता रोज व्यवस्थित, येईल तुला रिझल्ट असं वाटतं मला.
हा
झोपली आहे आता आहे ना? अरे जागीची
तसं म्हणत नका सोनू बाबा झोपली, तिला आवडत नाही, लगेच जागी होती ती.
हाव ना. तर एकादशीचा पपाई खात असते काल, काय म्हणलं पौरायली
ती काय तू खाती बाई?
झाकून घ्या असं. आई म्हणे एकादशीची पपाई खाते, तर आईला एक लहानशी पपाई दिली कापून. आई खाऊ राहिली. इकडे सोनूची मम्मी काय करू राहिली पाहतो.
मी आता सगळ्यात अगोदर माझ्या भाजीला फोडणी देऊन घेते पा.
हा, तर शेपू पालकाची भाजी कशी करते दाखवतो तुम्हाला.
हा ही अशी छान गाळ, एवढी गाळ नाही करत कोणी, पण मी मुद्दामून गाळ केली कहून तर मग त्याचा आरक मला काढावा लागतो ना. असं आहे बघा हे पाणी, त्याच्यामुळे जास्त हे होते.
अच्छा,
आता याला इकडं काढून घेते डब्यात.
आता सोनूची मम्मी सोनूच्या मम्मीसाठी भाजी बनवणार आहे. बाळातनीसाठी कशी बनवते ते पहा. कढई तपली, त्याच्यात तेल टाकलं, एकच चमचा
हा माझी एकटी पुरतीच भाजी आहे ना.
तेल तपलं, जिरं आणि लसूण, लसूण आणि जिरं तळलं.
तर हे बघा आता,
बापरे, जाळण दुपट तर संगच निघलं.
तर ही बघा माझी भाजी.
बघा बाळातनीची भाजी कशी राहती. तर सोनूच्या मम्मीची झाली भाजी, आता आमच्या भाजीचा नंबर आहे ना ग.
आता तुमचा नंबर आहे. पालकाच्या भाजीमध्ये शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, जिरं, लसण मिक्सरमधून काढून आणलं होतं तिखट कच्चं, ते याच्यात कालून घेतलं. आणि हे बेसन पीठ आहे पा, हे बी थोडंसं.
हे पण काढून घ्यायचं.
हा
झाली भाजी.
झाली भाजी. याला फक्त आता मस्त लसणाची आणि जिऱ्याची फोडणी द्यायची. मौरी बी असती थोडीशी, पण आमची मौरी संपेली, खरं खरं सांगते मी.
हम्म. मग याच्यात काही मसाले जात नाही, काही नाही. याला तर याला कसे चव राहती?
काही नाही काही नाही काही नाही.
जिर जिरं मौरी लसूणचीच राहती, तो इकडं मौरीच नाही.
लसणाची राती जास्त, लसणाची राती, लसूण आपल्याकडे सगळ्यात नाही, सगळ्यात जास्त लसणाची राती. माझ्याकडे लय मोठा लसूण आहे, हे पा तेवढा आहे.
काय चव नाही येणार त्याला. हे झालं ना?
झालं आता, थांब.
हा दे मग फोडणी, पाहू दे कशी फोडणी देते, कशी चव आणती तू तर.
तुम्हाला माझ्या भाज्या ना आवडतच नाही सोनूच बाप्पा, जाऊ द्या तिकडे.
अरे असं टाळाटाळी नाही केली पाहिजे.
टाळा टाळा म्हणजे टाळ्या टाळे नाही म्हणजे कर करत नाही मी, पण आता असं वाटतं रिकाम मौरीसाठी तुम्हाला कुठं पाठवा तेवढाच. याला दोन तीनच दिवस झाले मौरी संपलेली, आणल्या जाईल.
दोन तीनच दिवस झाले, मग आता दोन तीन वर्षांनी सांगते मला. आता लोक सांगायला पाहिजे होतं ना.
जाऊ दे आता, विसरले होते ना. कढाई काही धुतली नाही मी ताई, कारण की तीच भाजी करायची त्याच्यामध्ये.
हा आणखीन टेस्टी लागते. <laughs> खरगाटे गुरगाटे भांड्यात बनवली.
अहो कुठं खरकटी सोनूच बाप्पा.
टाक तेल.
बस झाले दोन, तेल महाग झाला आता.
हम्म.
दोन त्याला गरम होऊ द्यायचं ताई चांगलं. तोवर लोक याच्यातले आहे ना गिठोळ्या फोडून घ्यायच्या.
बेसन पीठ चांगलं हलवून घ्यायचं, त्याच्यात ते
हा गिटोळ्या म्हणते त्याला.
गिठुळ्या होत्या आहे ना.
हा
तुमच्याकडे काय म्हणते सांगा, आमच्याकडे गिटुळ्या म्हणते.
बघा आता नाही दिसत ना,
हम्म.
छान असं असं हलवून घेतलं पा. असं लसूण हातात घ्यायचा पहिले.
लसूण बी तो कमीच घेतला.
अहो सोनू चप्पा वास येतो लय लसणाचा. याच्यात मी वाटला लसूण किती मोठा लसूण टाकला पा मी आता.
हा
लगेच जिरे बी टाकून दिलं पा.
ओके.
आणि या चाकूनी त्याला हलवते.
हम्म.
छान तळू द्यायचं याला, वास येऊपर्यंत तळू द्यायचं चांगलं, खरपूस वास आला पाहिजे मस्त.
बरोबर आहे.
आमच्या आत्याने कढीचं काम बी तोडून टाकला.
तर तिला आता ऐकू येत नसन आहे ना?
<laughs>
<laughs> कमी ऐकू येत असेल, एक आहे.
हे काय तर बघा बघा बघा
हम्म टाक.
चांगलं तळलं बरं का आता.
हम्म.
आता मस्त फोडणी अशी बसली पाहिजे.
पाणी नाही टाकत येतात आहे ना.
थोडस टाकायचं
बेसन पिठातली शेपू आणि पालकची भाजी केली सोनूची मम्मीना.
शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, जिरं, लसूण आणि बेसन पीठ असं सांगत आहे पूर्ण वाक्यात सोनू चप्पा. माझ्या भाज्या कधीच नीट सांगत नाही, तुम्हाला वाटतच नाही मी कधी फेमस व्हावा म्हणून भाज्या बाबतीत.
<laughs> तू लय फेमस आहे म्हणून मी कोणाला सांगत नाही.
हो का?
भाज्याच्या बाबतीत लय फेमस आहे तू.
टाकू?
हा टाक,
जास्त नाही टाकायचं.
लय पातळ नाही करायची भाजी.
हा काऊन तर सोनूची बाप्पा सोनूचे खायला.
आणि स्वामीनी काही झोपा ना बुवा आज,
काही नाही झोपाना सोनूची बाप्पा कावाची एका घंट्यापासून आई झोका देऊ राहील तिला. नुसतं आई बाहेर गेली की या पोरीने डोळे उघडले. कसं व्हायचं असं?
अवघड आहे.
पाय ग आई, ती आई आली लगे एक मिनिट बी नाही झाला माझ्या आजीला जाऊन वापस यायला. उठली पा तूच पाय आता.
ओ व व व घ्या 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 बाळाला घ्या घ्या. काढ ग तिला, काढ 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 माय बाळाला काढ
कलाकारच बाळ आहे पण बाळ.
काढा. तुला घेत नाही का बाई कोणी? हा घेत नाही तुला. हसू राहिली ग, हसू राहिली ग, घे घे ग, तिला आनंद झाला तिला.
चाल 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 बस झालं.
तू घेणार आहे तर आनंद झाला. घे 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 ग, आनंद झाला तिला.
आईला अगोदर जीव घातला आज.
हा स्वामीनी झोपली, आता आम्ही घेतो जेवण. तर आज मस्त
शेपू पालकाची भाजी.
हा आणि सलाडमध्ये काकडी आणि ह्या चिऱ्या. मी आज चिऱ्या बनवल्या, हळद मीठ टाकली त्याच्यात, जरा भारी लागतं तसंच खाण्यापेक्षा, आहे ना ग.
थोडे दिवस राहिले आता आंबे, आता नाही भेटणार.
झाले आता आंबे.
कुठं कुठं येत असेल ना.
हाव ना, अजून येत आहे पण किती दिवस येईन, आठ दहा दिवस अजून बस.
हा बस. काही काही आंब्याची झाडं अशी असते सोनच्या, त्याला बारा महिने आंबे येते.
मी आता काही असं झाड पाहिलं नाही अजून.
मी ऐकेले फक्त.
हा ऐकेल आहे <laughs> ऐका नाही, कारण आपल्याकडे नाही ना.
हा
वाढ तुला.
मी अशी तोंडी लावायला भाजी घेतली
हम्म ही तोंडी लावायला भाजी घेतली सोनूश मम्मीनं. हिला असं चुरून घ्यावं लागतं बारीक आणि त्याच्यात भरपूर रस्सा टाकून.
बारीक, मग खाला.
अजून तुला किती दिवस चालत नाही या नॉर्मल भाज्या?
सहा महिन्यात बाळ खायला लागतं थोडंफार वरचं, मग ते खाल्लं का आपल्याला चालतं.
हा
माझा डब्बा आहे हा बघा.
करायचं मग चालू.
हा तर करा आता जेवण चालू.
तर असा जेवणाचा बेत आहे आज फर्स्ट क्लास. तर या मग जेवायला.
भाजीला छान झाली म्हणे माझी आजी सांगत होती.
हा मी बी खाऊन पाहतो आता.
हा तेव्हा
वा रे वा, तर खूप छान गोष्ट आहे मग, चांगली झाली तर. तर हा बऱ्यापैकी व्हिडिओ मोठा झाला, व्हिडिओ बी थांबवू आपण.
या मग जेवायला.
तर चला धन्यवाद, बाय.
बाय.